मला आज प्रथमच भेटत आहात. रुक्मिणी, त्यानंतर सत्यभामा, कालिंदी, प्रियंवदा, सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी श्रीहरींना कसं प्राप्त करून.
आणि शुद्धमती यांची कन्या. अहो, 5 भावांच्या पाठीवर झालेली मी, अर्थातच लाडकी. आणि लग्नाचं वय झालं तसं माझ्या वडिलांना काळजी वाटायला लागली. माझ्या वडिलांना इतका त्यांचा चेहरा म्लान झालेला बघितला आणि अचानक आमच्या दरबारामध्ये कीर्तिमान नावाचे एक ब्राह्मण आले आणि त्यांनी सांगितलं की मी आत्ताच द्वारकेमधनं आलोय, तेव्हा अजिबात काळजीचं काही कारण नाहीये. तो जो द्वारकेचा गोकुळीचा कृष्ण आहे तोच हिला योग्य पती आहे. अहो, त्याचं वर्णन ऐकता ऐकता माझी तर बाई समाधीच लागली आणि मी माझं मन त्याला अर्पण करून टाकलं. पण माझा मोठा भाऊ रुक्मी ह्याला ते मान्यच नव्हतं. तो म्हणत होता की माझं लग्न त्याचा जो जवळचा मित्र होता त्या शिशुपालाशी करून द्यायचंय. तो चेदी देशाचा राजा होता ना, पण ह्यांच्याकडे काही नाहीये, म्हणून त्यांना वाटत होतं की माझं लग्न तिथे द्यावं. मला तर बाई काही सुचतच नव्हतं. आणि माझी म्लान मुद्रा बघितली आणि सुदेव नावाचे जे ब्राह्मण आमच्याकडे पूजेला यायचे ते माझ्यासाठी धावून आले. मला म्हणाले,
अतिशय वैभव संपन्न अशा कुळातली. माझ्या वडिलांचं नाव सत्रजित. ते सूर्यदेवाचे परममित्र होते आणि त्यांचे निस्सीम त्यांच्यावरती भक्ती पण होती. त्यांनी एवढी भक्ती केली की सूर्यदेवांनी प्रसन्न होऊन त्यांना एक स्यमंतक नावाचा एक मणी दिला. तो मणी इतका तेजस्वी होता की दुसऱ्या दिवशी माझे वडील जेव्हा तो गळ्यात घालून नगरामध्ये फिरले तेव्हा लोकांना वाटलं की सूर्यदेवच येत आहे, इतका तो तेजस्वी दिसत होता. तो अलौकिक मणी वडिलांनी नंतर दुसऱ्या दिवशी आपल्या घरी पूजा करून त्याचं यथासांग त्याची देवघरामध्ये स्थापना केली. तो इतका अलौकिक होता की त्याची कीर्ती हा हा म्हणता सगळीकडे पसरली. त्यानंतर त्या मण्याचं वैशिष्ट्य असं होतं की त्याच्यावर गुणधर्म अनेक होते. तर दररोज 8 भार सोने देत असे आणि शिवाय त्याच्या अवतीभोवती जिथे तो असेल त्या सगळ्या भागामध्ये कुठेही अशुभ घटना किंवा मारामाऱ्या किंवा काही, संपूर्ण भाग शांत असे. त्यामुळे काही विचार करून श्रीकृष्णांनी त्यांना सांगितले वडिलांना माझ्या की हा मणी आहे तो आपले महाराज उग्रसेन आहे त्यांना द्या तुम्ही. पण माझ्या वडिलांना ते पटलं नाही. ते म्हणाले, त्यांना राग सुद्धा आला त्याचा. ते म्हणाले नाही, माझ्याच देवघरात राहील. आणि त्यानंतर ते रोज तिथे पूजा करायचे. त्यानंतर एक दिवशी माझे काका प्रसेन काका यांनी तो गळ्यात
केला होता. तो खोटा आरोप दूर करण्यासाठी भगवंतांनी तो मणी शोधूनच काढायचा असं ठरवलं. आणि मग सगळ्या काही लोक बरोबर घेऊन ते वनात गेले. जंगलामध्ये जात असताना प्रथमच त्यांना प्रसेन आणि त्याचा घोडा यांना मारलेलं दिसलं.
पुढे जाऊन बघतात तो काय, पुढे सिंहाला एका अस्वलाने मारलं होतं आणि तो अस्वल म्हणजेच माझे वडील जांबुवान. जवळच त्यांना अस्वलाची गुहा दिसली. त्या गुहेत घोर अंधार होता. भगवान श्रीकृष्णांनी बाकी सर्वांना बाहेर थांबायला सांगितले आणि ते स्वतः एकटेच त्या गुहेत शिरले. गुहेत शिरल्याबरोबर त्यांना एक छोटा मुलगा दिसला. तो मुलगा काहीतरी खेळत होता, पण त्या खेळण्यातून एक प्रकाश पडत होता आणि म्हणून ते त्याच्या जवळ गेले आणि बघतात तर काय, तो स्यमंतक मणी, मौल्यवान मणीच त्या खेळत होता. म्हणून तो मणी काढून घेण्याच्या दृष्टीने ते त्या मुलाजवळ गेले. कोणीतरी अपरिचित व्यक्ती आपल्या गुहेत शिरली हे पाहून त्या मुलाची दाई घाबरली.
कन्या भगवान श्रीकृष्ण सर्वक्षेट भगवान श्रीकृष्ण मला पती म्हणून मिळावे हीच माझी इच्छा. मी म्हणून यमुनेकाठी तप करत होते. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन शिकार करण्याकरता वानरध्वज असलेल्या रथामध्ये बसून निबिड अरण्यामध्ये गेले. तिथे त्यांनी भरपूर शिकार केला. शिकार केल्यामुळे अर्जुन थकलेल्या दमलेल्या अर्जुनाने पाणी पिण्याकरता यमुना तीरावर आले. यमुना तीरावर माझ्या वडिलांनी एक भवन बांधलेले होते. तिथे बसून मी तप करत होते. तेव्हा अर्जुनने मला पाहिले आणि म्हणाले, देवे, आपण कोण आहात, इथे काय करत आहात? तेव्हा मी त्यांना आपली इच्छा सांगितली की लक्ष्मीचे आश्रयस्थान असलेले पती मला मुकुंद म्हणून मला लाभावेत हीच माझी इच्छा. याच्याकरता मी इथे तपस्या करत आहे. तेव्हा हा वृत्तांत सर्व
राजाधिदेव आणि जयसेना यांची कन्या. राजाधिदेव आणि जयसेनांची कन्या लहानपणापासून श्रीकृष्णांची भगवंतांशी माझा विवाह व्हावा, भगवंतांची मला चरणसेवा करायला मिळावी ही माझी मनापासूनची इच्छा. परंतु माझे बंधू विंद आणि अनुविंद या दोघांना हे मान्य नव्हते. त्यांना दुर्योधनाशी माझा विवाह व्हावा ही इच्छा होती. दुर्योधनाच्या मनात पण माझ्याशीच विवाह करायचा होता. परंतु माझ्या इच्छेचा कोण विचार करणार? माझी अंतःकरणाची इच्छा फक्त भगवंतांना प्राप्त करायची होती आणि त्यांची चरणसेवा करण्याची होती. त्यावेळेला माझ्या वडिलांनी माझे स्वयंवर रचले. माझे स्वयंवर रचल्यानंतर त्यांनी इतर सर्व राजांना आणि सर्व राजांना त्यांनी निमंत्रण पाठवले. परंतु बलरामदादा आणि श्रीकृष्ण यांना त्यांनी निमंत्रणच पाठवले नाही. त्यामुळे ते काही स्वयंवरासाठी हजर.
वेगळीच आहे. मी कोसलापूरचा राजा नग्नजिताची मुलगी. माझे वडील धर्माने, सत्याने आणि नीतीने वागणारे होते. त्यांच्यामुळे मलाही नग्नजिता म्हणून ओळखत होते. माझ्या वडिलांनी माझ्या लग्नाच्या वेळेला एक पण केला होता. त्या पणात त्यांनी आमच्याकडे 7 बैल होते. ते शिंग त्यांची टोकेरी होती आणि फार अवखळ होते. त्याच्यामुळे त्यांना एकाच वेळी जो कोण वेसण घालेल त्याच्याशी लग्न लावण्याचा पण केला होता. मग ही बातमी ह्यांच्यापर्यंत पोचली. मग सगळ्या सेनेनिशी ते कौसलापूरला आले आणि त्यांनी ते आमच्याकडे आल्यानंतर वडिलांनी त्यांची पाद्यपूजा केली आणि मौल्यवान वस्तूंनी पाद्यपूजा केल्यावर श्रीकृष्णाने पण त्यांना अभिवादन केले. त्यानंतर मी मनातच प्रार्थना करत होते की जर मी व्रत करताना ह्यांना पूजलं असेल तर हेच माझे पती होऊ देत. सर्व सैन्यांसह ते आले असल्याकारणाने त्यांनी एकाच वेळी 7 रूपं घेतली आणि सातही बैलांना एकाच वेळी वेसण घातली आणि वडिलांना खूप आनंद झाला आणि आनंदाने आमचा विवाह करून दिला. ते करून जसं खेळण्यातल्या बैलांना घेऊन यावं तसं ते द्वारकेत गेलो आणि आमचं स्वागत छानपैकी द्वारकेत केलं.
मी लक्ष्मणा. देवर्षी नारद वारंवार आमच्या घरी येत असत. त्यांच्या मुखातून श्रीकृष्णाचे वर्णन ऐकून माझे मन त्यांच्या चरणी आसक्त झाले. माझे पिता बृहत्सेन यांचे माझ्यावर खूप प्रेम होते. जसे पित्याचे आपल्या मुलीवर प्रेम असावे तसेच त्यांनी माझ्या स्वयंवराची योजना आखली. मत्स्यवेधाची योजना. मासा वरून झाकला होता, फक्त पाण्यात त्याचे प्रतिबिंब दिसत होते. अनेक राजे स्वयंवरासाठी आले होते. त्या सर्व राजांचा यथोचित पाहुणचार माझ्या पित्याने केला. कर्ण, दुर्योधन असे अनेक वीर पुढे आले. त्यांना बाणाला, धनुष्याला बाण लावला, पण मासा काही दिसला नाही, त्यामुळे ते परत गेले. अजून नंतर बरेच वीर आले, पण काहींना मासा दिसला तर काहींना लक्षवेध करता आलं नाही. अखेर श्रीकृष्ण पुढे आले. त्यांनी मासा फक्त पाण्यात पाहिला आणि बाण सोडला. तेव्हा आकाशात अभिजित नक्षत्र होते. आकाशात दुंदुभी वाजू लागल्या. मी सुंदर नवीन वस्त्रे परिधान केली होती. वेणीत सुंदर सुगंधी माळ घातली होती. गजरे माळले होते. माझ्या पायातील नुपुरे मधुर आवाज करत होते. हातात
होता आणि दिग्विजयाच्या वेळेला त्यांनी अनेक राण्या, अनेक स्त्रिया, कुमारिका या सगळ्यांना बंदिस्त करून ठेवलं होतं. आणि एक दिवस आमचा संसार उत्तम चालू होता. 8 जणी आम्ही सुखा गोविंदाने नांदत होतो. पण नेमकं नारद ओरडले, म्हणाले, अरे कृष्णा, तुझा इतका चांगला संसार चालू आहे म्हणून तुझा कुणाकडेच लक्ष नाही की काय? तिकडे काय चाललंय ते जरा बघ ना. आणि ती सगळी हकीकत सांगता क्षणी स्वारींनी ठरवलं भौमासुराला चा वध करायचा.
अहो पण ते काय सोपं होतं? प्राग ज्योतिषपूरच्या बाजूला मोठ्या मोठ्या भिंती, मोठे खंदक, अग्नी, एक नाही दोन गोष्टी, आणि तिथे जायचं म्हणजे अवघडच गोष्ट होती. पण तरी सुद्धा स्वारी कार्तिक अश्विन वद्य त्रयोदशीच्या दिवशी निघाली. आमच्या सत्यभामाबाई काय कमी का काय, आणि अचानक त्या म्हणाल्या मी पण येणार तुमच्या बरोबर. दोघंही जण निघाले. खूप घनघोर असं युद्ध झालं. स्वारी थोडीशी दमली. त्यावेळेला या सत्यभामेनी त्या भौमासुराच्या सेवकांशी खूप युद्ध केलं. पहिल्यांदा त्या मूर राक्षसाला मारून टाकलं आणि मग मात्र त्या भौमासुराचा सुद्धा वधच केला. अशा ह्याच्यामध्ये त्या सगळ्या स्त्रियांच्या घरी निरोप पाठवले, अहो तुम्ही येऊन घेऊन जा, तुम्ही येऊन घेऊन जा मुलींना तुमच्या. पण कोण येणार हो? शेवटी या पुन्हा एकदा आमची सत्यभामा म्हणाली, तुम्ही त्यांना नाव द्या, तुमचं नाव जर पती म्हणून मिळालं तर त्यांना या जगामध्ये काहीतरी लौकिक प्राप्त होईल. आणि अशा या 16,000 स्त्रिया सगळ्यांशी आमच्या स्वारीने लग्न केलं. आम्ही या 16,108 जणी एकत्र राहतो आणि फक्त भगवंताच्या चरणाच्या सेवेची अपेक्षा करतो. आम्हाला मोक्ष नको, स्वर्ग नको, फक्त या भगवंतांच्या चरणाची सेवा करायला मिळावी इतकीच आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही सगळ्या सुखा गोविंदात आनंदाने नांदतो आहोत.